विनोद पवार यांच्या सामाजिक कार्यामुळे प्रचारात आता रंगत वाढलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजताच यवतमाळमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये यंदा प्रचंड चुरस पाहावयाला मिळत असून ही जागा आता शहराची हॉटसीट बनली आहे. एका बाजूला भाजपने आपली प्रतिष्ठा पणाला लावली असताना दुसरीकडे काँग्रेस उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. या प्रभागात भाजपने आपली पूर्ण ताकद झोकली असली तरी त्यांना काँग्रेस पॅनलचे मोठे आव्हान पेलावे लागत आहे. काँग्रेसकडून राजकुमार पवार आणि तबस्सुम मुनव्वर शाह हे मैदानात असून राष्ट्रवादी काँग्रेसकडून आसिफ अनवर उर्फ बाबा पटेल व सृष्टी ड्युटे नशीब आजमावत आहे. भाजपने प्राध्यापक प्रवीण प्रजापती यांना उमेदवारी दिली असली तरी भाजपचेच माजी पदाधिकारी भरत ब्राह्मणकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारांमुळे मतांचे विभाजन होण्याची शक्यता आहे. भाजपमधील ही अंतर्गत दुफळी यंदा पक्षाला महागात पडण्याची चिन्हे सध्या दिसत आहेत. प्रभाग क्रमांक सतरामध्ये सध्या काँग्रेसचे पारडे जड दिसत आहे. त्यामागे सामाजिक कार्यकर्ते विनोद पवार यांच्या कामाचा मोठा वाटा आहे. काँग्रेस उमेदवार राजकुमार पवार यांच्या प्रचाराला सध्या मोठी गती मिळाली आहे. विनोद पवार यांनी प्रभागातील मूलभूत प्रश्नांवर दिलेला लढा मतदारांच्या लक्षात आहे. स्ट्रीट लाईट, चिखलमय रस्ते आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. स्वखर्चाने रस्त्यावर मुरुम टाकण्यापासून ते नाल्यांचे पक्कीकरण करणे, भोसा येथील नागरिकांना स्वामित्वाचा हक्क आणि प्रॉपर्टी कार्ड मिळावे यासाठी त्यांनी दिलेला लढा निर्णायक ठरू शकतो. विनोद पवारांच्या सामाजिक कार्यामुळे काँग्रेस मोठ्या मुसंडीच्या तयारीत आहेत. अपक्ष उमेदवारांचा फॅक्टर प्रस्थापितांची गणिते बिघडवणारा ठरणार आहेत. मतदारांचा वाढता कल पाहता जनशक्ती प्रस्थापितांना धक्का देणार का या प्रश्नाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. आता मतदारांचा कौल कोणाकडे झुकणार आणि प्रभाग क्रमांक सतराचा किंग कोण ठरणार याकडे संपूर्ण यवतमाळकरांचे लक्ष लागले आहे.